ऑपरेशन सिंदूरनंतर पुण्यामधून पाच शहरांसाठीची विमानसेवा बंद करण्यात आली आहे. पुणे विमानतळावरून अमृतसर, चंदीगड, किशनगड, राजकोट आणि जोधपूर या पाच शहरांसाठी कालपासून विमानसेवा रद्द करण्यात आली आहे. दहा मेपर्यंत पुण्यातील विमानसेवा वाहतुकीसाठी बंद असेल. पुण्यामध्ये रेल्वेच्या फुकट्या प्रवाशांची संख्या वाढली आहे. रेल्वेतून फुकट प्रवास करणाऱ्या साडेतीन लाख फुकट्या प्रवाशांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या प्रवाशांकडून रेल्वेनं तब्बल एकोणीस कोटींचा दंड वसूल केला आहे. दोन लाखांहून अधिक प्रवासी विना तिकीट आणि सदुसष्ट हजारांहून अधिक प्रवासी बेकायदेशीरपणे प्रवास करत असल्याचं या कारवाईत समोर आलंय. पुण्यामधील पळसोशी गावातील वाघजाई देवी मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी पळवली. भर दिवसा चोरट्यांनी दुचाकीवरून दानपेटी चोरून नेली. हा चोरीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालाय. मंदिरामध्ये चोरी होण्याची महिनाभरातली ही तिसरी घटना आहे. मुळामुठा नदीपात्रामध्ये अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यांवर पुणे पोलिसांच्या युनिट सहाच्या पथकानं कारवाई केली आहे. पोलिसांच्या कारवाईमध्ये पस्तीस लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणामध्ये पोलिसांनी पंकज गायकवाड या आरोपीला ताब्यात घेतलंय. पुण्यातील गुडलक कॅफेवर अतिक्रमण केल्या प्रकरणामध्ये कारवाई करण्यात आली आहे. पुणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं कारवाई केली आहे. कॅफेचा अर्धा भाग अनधिकृत असल्यामुळे महापालिकेनं हातोडा चालवत कारवाई केली आहे.
Zee चोवीस तास.